तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीक कर्ज वाटपाचे घोडे पुढे सरकेना, सहकारी बँकाही कर्ज वाटपामध्ये मागेच. सांगली जिल्ह्यात केवळ एकवीस टक्के पीक कर्ज वाटप, शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर. औद्योगिक वापरासाठी शेतजमीन एन एक न करताच वापरास आता मुभा. महसूल विभागाचा मोठा निर्णय, लघु मध्यम उद्योगांना चालना मिळणार. फक्त गरिबांना स्वस्त धान्य मिळणार. प्राप्तिकर विभाग श्रीमंतांची माहिती अन्न मंत्रालयाला उपलब्ध करणार. सर्व उपसा सिंचन योजना सोलरवर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. सांगली मार्केट यार्डामध्ये हळदीला एकवीस हजारांचा भाव. पहिल्याच दिवशी चार हजार पोत्यांची आवक, उत्पादनात वीस ते पंचवीस टक्के घटचा अंदाज. वाहून जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यात आणून मराठवाडा दुष्काळमुक्त करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांचा निर्धार. वर्षभरात नदीजोड प्रकल्पाचे काम सुरू होणार. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी जाणाऱ्या योजना राबवणार. देणार नव्हता तर शेतकरी कर्जमाफीची घोषणा का केली? विजय वडेट्टीवार यांचा संतप्त सवाल. सोयाबीनसाठी आंदोलनाचा इशारा. लवंगीचा तोरा उतरला, होऊ द्या झणझणीत. आंध्र प्रदेश, तेलंगणा व हैदराबादमध्ये परिस्थिती बिकट. तेल कंपन्यांची ना ऐंशी रुपये प्रति किलोपासून एकशे सत्तर रुपयांपर्यंत मिरचीचा दर. कोल्हापूर, सांगलीनंतर नांदेडचे शेतकरी शक्तीपीठ विरोधात तब्बल तासभर महामार्ग रोखला. शक्तीपीठ महामार्गासाठी बारा जिल्ह्यातून आठशे किलोमीटरहून अधिक रस्त्यासाठी भूसंपादन होणार आहे आणि या महामार्गाला शेतकऱ्यांमधून जोरदार विरोध होतोय. आता सोयाबीनचे तरी काय करायचे? बाजारात एक्केचाळीसशे ते बेचाळीसशे रुपये भाव. नुकसान टाळण्यासाठी मुदतवाढीची मागणी. खामगाव विभागात कांद्याला पसंती, रब्बी हंगामात पेरणी क्षेत्र वाढले. पश्चिम विदर्भात बुलढाणा जिल्ह्यात सर्वाधिक कांदा लागवडीचे क्षेत्र. शेतकऱ्यांच्या डोक्यावर तेहतीस पॉईंट पन्नास लाख कोटी कर्ज. महाराष्ट्रात सर्वाधिक सात पॉईंट अडतीस लाख कोटींची थकबाकी. कर्जबाजारीपणाचे प्रमुख कारणे समोर. पिकांच्या उत्पादकतेत दिवसेंदिवस घट, वाढता उत्पादन खर्च व तीन वर्षात सुमारे तीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत खर्चात वाढ. विविध प्रकारचे अप्रत्यक्ष कर, मजुरीची समस्या बिकट, शेतीमालाचे भाव कमी तसेच मात्र उत्पादन खर्चात वाढ. भाळवणी ग्रामस्थांचा सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध. ग्रामपंचायतीचा ठराव, संपूर्ण गावाला स्थलांतरित होण्याची भीती. ऊन तापले, फेब्रुवारीतच ही स्थिती तर एप्रिल मे मध्ये काय होणार? महिन्याच्या अखेरपर्यंत पारा चाळीशी जाण्याचा अंदाज. हवामान तज्ज्ञ म्हणतात गेल्या वर्षासारखाच उन्हाळा नसेल. बॅडगीचा तोरा उतरला, होऊ द्या झणझणीत. बॅडगी रसगुल्ला जातीच्या लाल मिरचीला अधिक भाव.
शेती व आरोग्याच्या प्रश्नांवर निलेश लंके आक्रमक, संसदेत दूध दराकडे वेधले लक्ष. केंद्र सरकारच्या आरोग्य धोरणात अनेक घोषणा केल्या तरीही काही समस्या दुर्लक्षित केल्या आहेत. आरोग्यासाठी वाढीव निधीची घोषणा केली गेली असली तरी ती अत्यल्प आहे. लोकसभेत नाराजी व्यक्त, आक्रमक भूमिका मांडली. यवतमाळ विभागात तूर खरेदीसाठी चौदा हमी केंद्रांना मंजुरी. विदर्भ कोऑपरेटिव्ह मार्केटिंग करणार सात केंद्रांवर खरेदी. अमरावती जिल्ह्यात आता तुरीची ही शासकीय खरेदी दोन पॉईंट सत्त्याण्णव लाख टन लक्ष्यांक, बारा फेब्रुवारीपर्यंत नोंदणीची मुदत. हिंगोलीतही एक हजार आठशे चौदा बोगस पीक विमा अर्ज आले समोर, बेचिराख व शासकीय जमिनीवरही काढला विमा. नाफेडच्या सोयाबीन खरेदी केंद्राकडून चाळणी, हमाली व बारदानाच्या नावाखाली लूट, शेतकऱ्यांची तहसीलदारांकडे तक्रार, कार्यवाहीची केली मागणी. संत्रा उत्पादकांची पुन्हा वाढली चिंता, फुलोऱ्यावर नवतीवर घोडकिडींचे आक्रमण, कीटकनाशक फवारणीच्या खर्चात वाढ. जगातील पंच्याहत्तर टक्के वाघ भारतात, अधिवासाचे संरक्षण आणि वन्यजीव संघर्ष कमी झाला. शक्तीपीठचे लाभार्थी मालामाल, सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय, पूर्वलक्षी प्रभावाने सव्याज मिळणार भरपाई. नाफेडवर खरेदी केंद्रावर लांबच लांब रांगा, आज शेवटचा दिवस. मायबाप सरकार सोयाबीन शेतकऱ्यांची परीक्षा पाहू नका, मुदतवाढीचा निर्णय केव्हा, शेतकऱ्यांना अपेक्षा. मानवत विभागात दुपटीने वाढली कापसाची आवक, सीसीआयकडे वाढला कल. मानवतमध्ये पावणे पाच लाख क्विंटल कापूस खरेदी. करनूर धरणाच्या तीन दरवाजांमधून सोडलं पाणी, या पाण्यामुळे नदीकाठच्या गावांना फायदा होणार. वीस ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्नाला मोठी मदत. सांगली जिल्ह्यात हळद उत्पादकांना यंदा दिलासा, निर्यात वाढल्याने दरात सरासरी दुपटीने वाढ. अतिवृष्टी अनुदान, पीक विमा व कर्जमाफी कधी मिळणार? शेती प्रश्नांवर किसान सभेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलेल्या निदर्शनाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत किसान सभेच्या शिष्टमंडळाने मागणी केली. पीएम किसानचा चोवीस फेब्रुवारीला मिळणार एकोणीसवा हप्ता. राज्यातील अंदाजे ब्याण्णव लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता येत्या फेब्रुवारीमध्ये मिळण्याची शक्यता आहे. टक्कल पडण्याचे धक्कादायक कारण समोर, सिलेनियमचे प्रमाण वाढले, झिंकचे कमी झाले म्हणून केस गळू लागले. जमिनीतील पाणी वापरणे बंद करावे लागेल. शेतकऱ्यांकडील सोयाबीन सरसकट खरेदी करा, मागणीसाठी शेतकऱ्यांचे तुळजापुरात रास्ता रोको.
फार्मर I D नोंदणी. नाशिक जिल्ह्यात दीड लाखांच्या वर शेतकऱ्यांनी केली फार्मर I डीची नोंदणी. नाशिकला सर्वात कमी तर नांदगावला सर्वाधिक नोंदणी. हमीभावाला बगल देऊन बाजारात तुरीची होते खरेदी. भाव गडगडले. रेणापूर विभागात शेतकऱ्यांची निराशा. बाजार समितीने लक्ष पुरवण्याची गरज. केजच्या सोयाबीन खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची लूट. चाळणी, बारदाना व हमालीचे वेगळे पैसे मागू लागलेत. पुणे जिल्ह्यात दूध अनुदानाचे अकरा कोटी थकवले. सरकारने पुणे जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना जाहीर केलेले जुलै ते सप्टेंबर या तीन महिन्यांचे अनुदान अकरा कोटी रुपये थकवलेले आहेत. धाराशिव विभागात नोंदणीकृत बावीस हजार शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच. सहा लाख क्विंटल सोयाबीन खरेदीच्या प्रतीक्षेत. कोरेगावचा राजमा पिकतोय विदर्भाच्या शेतात. मराठवाड्यातील शेतात पोहोचले दिल्लीतील व्यापारी. वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करण्यास मुदतवाढ. कोल्हापुरातील तीनशे प्रलंबित प्रकरणांना दिलासा. शासकीय भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक मध्ये रूपांतर करण्यासाठी सवलतीच्या दराने अधिमूल्य आकारण्याच्या अभय योजनेस मंत्रिमंडळाने वर्षभराची मुदतवाढ दिली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.